आमदार महेशदादा शिंदे यांच्या उपस्थितीत केक कापून वेदांतदादा मोझर यांचा वाढदिवस साजरा. युवकांचे आयडॉल आणि भावी युवा नेतृत्व वेदांतदादा मोझर यांचा वाढदिवस आज साताऱ्यात मोठ्या जल्लोषात साजरा झाला. गावचे विद्यमान आमदार महेशदादा शिंदे यांच्या हस्ते केक कापून वेदांतदादा मोझर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सातारा जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून प्रचंड मोठ्या संख्येने युवकांची गर्दी झाली होती. रक्षक प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा सुशीलदादा मोझर व त्यांचे मित्र समूह मोठ्या संख्येने या वाढदिवसासाठी हजर होते.
बार बार दिल एक आए, बार बार दिल ये आए, बार बार दिल एक आए, तू जिए हजारों साल ए हमारे आरज़ू. Happy birthday to you Vedant, happy birthday to you Vedant, happy birthday to Vedant, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये.
वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माझे सहकारी मित्र संदीप भाऊ शिंदे, ज्याला पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही असं चंदन शिंदेसारखं कोणतरी इथं दिसतंय, काय कळत नाही. ओरिजिनल त्याची ओळख कशी होती आणि हे कुठनं आणलंय तेच काय कळत नाही, आणि ओरिजिनल लावलंय, त्यामुळे बहुतेक चंदन शिंदे असतील असं वाट समजूया. नंतर आमचा सर्वच भागातून आलेले आमचे सगळे युवा नेते अरुणराव आहेत, आमचे तांगडे सरकार आहेत, सर्वच सुशील दादावरती प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मित्र, युवा, आणि त्याच्यामध्ये पोरापेक्षा मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे असं दाखवणारा आमचा सुशील दादा. त्यानं घातलेलं जे कडा आहे त्याची किंमत तीन कोटी रुपये आणि कार्टियरचं कडा आहे ते, आणि हे इथल्या कोणाला कळणार नाही. पण एवढं सगळं करून पोरगं स्मार्ट दिसतं हे शंभर टक्के आहे, आणि आहेच ओरिजिनल स्मार्ट आहे. त्यामुळं असं होत असतं, माझं बी तसंच होतं.
आता एक उदाहरण दिलंच पाहिजे. एका गोट्यामध्ये कधीही बैल आणि खोंड एकत्र बांधला जात नाही. कारण काय विचारा, सकाळी उठला की बैलाच्या तिथे शंभर टक्के खड्डा पडलेला असतो. का? त्या खोंडाचा लाड बघून बैल फक्त उकीर काढत असतो. तशी आपली अवस्था असते. पोरी मोठं जायला लागले की बघ मी पण घड्याळ घेतलं, स्टाईल मारतोय, सगळं करतोय, पण पोरगं स्मार्ट दिसतंय. आणि खरंच स्मार्ट आहे आमचा. आणि शंभर टक्के युवा नेता होणार आहे, शंभर टक्के आज शब्द देतोय. हे नेतृत्व आहे. सामान्य घरातून येणारी नेतृत्व मोठी झाली पाहिजे, समाजाला ताकद देणारी नेतृत्व पुढे आली पाहिजे. अमोलदादा तेवढ्यासाठीच या ठिकाणी आला. आणि एक चांगलं घर, कारण मी आईंना ओळखतो, मी जायचो, कुटुंबाला चांगलं ओळखतो, प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणारं हे कुटुंब. मला नाही वाटत कुठला मोह आहे आणि काय आहे. स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती, कुणाचं काढलेलं मी आजपर्यंत ऐकलेलं नाहीये. स्वतः कमवून जनतेला द्यायचं, असे फार कमी कुटुंब असतात, त्यातलं हे कुटुंब आहे. आणि तोच वारसा आज वेदांत पण या ठिकाणी चालवतोय. एम बी एच्या दुसऱ्या वर्षाला आहे, इतक्या लवकर नाही, पहिली डिग्री पूर्ण करायची आणि मग पुढं आपण सगळं करू. पूर्ण ताकदीनं आज तुझा सगळा मित्रपरिवार आणि सुशील दादावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी आला, सगळ्यांना धन्यवाद देतो. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आमच्या युवा नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.